नमस्कार, Swadishta Marathi Kitchenच्या आजच्या या माहितीपूर्ण भागामध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कार्तिक महिना संपला की सुरुवात होते ती सात्विक मार्गशीर्ष महिन्याची. मार्गशीर्ष महिन्यात एक महत्त्वाचं व्रत जे सवाष्ण स्त्रिया किंवा विवाहित पुरुष करतात ते म्हणजे महालक्ष्मी व्रत. या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केलं जाणारं महालक्ष्मी व्रत हे कधीपासून सुरुवात होणार आहे, तसेच संपूर्ण पूजाविधी आणि पूजा साहित्य. तर मग आता माहिती घेऊया मार्गशीर्ष गुरुवार या तर मग आता माहिती घेऊया मार्गशीर्ष गुरुवार या व्रताबद्दल. हिंदू धर्मातील नवव्या महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी वैभव लक्ष्मी व्रत करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचे पूजन करण्यात येतं. यंदा मार्गशीर्ष महिना कधी आहे, तसेच मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत किती आणि काय विशेष, हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यावर्षी एक डिसेंबरला कार्तिक अमावस्या आहे, म्हणून सोमवार दिनांक दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. यंदा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असणार आहे. यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती? यंदा म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार असणार आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवार पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, दुसरा पहिला महालक्ष महालक्ष्मी गुरुवारचं व्रत पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे, तर याच दिवशी विनायक चतुर्थी आहे. दुसरं दुसरा मार्गशीर्ष गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार एकोणीस डिसेंबर, तर चौथा मार्गशीर्ष गुरुवार म्हणजेच उद्यापनाचा वार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे. या दिवशी सफला एकादशी आहे. अशी करा, खालीलप्रमाणे करा. मार्गशीर्ष गुरुवार श्री महालक्ष्मी व्रत घटस्थापना. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा. त्यावर चौरंग आणि पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता या आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश स्थापन करा. कलशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही श्री महालक्ष्मीचा मुखवटा लावू शकता.
अगदी कलशाला ब्लाऊज पीसने सुद्धा सजवू शकता. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कलश कलशाला चारी बाजूनी हळदी हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवा. यापुढे पाच फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसेच देवीपुढे पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बतासे किंवा अन्य प्रसाद ठेवावा. खालीलप्रमाणे करा महालक्ष्मी व्रत. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपाचं घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास श्री महालक्ष्मीचा मुखवटा किंवा पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसवून श्री महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी आणि गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य म्हणून नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित स्त्रीला ओटी भरून ओवाळलं जातं. त्या त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं व्रताचं उद्यापन करतात.
तर मग पाहिलं तर मंडळींनो, अगदी सविस्तरपणे शास्त्रोक्त पद्धतीने आणि धार्मिक रीतीने मी मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा करावा, याचं पूजाविधी आणि पूजा साहित्य आणि सर्व माहिती मी तुम्हाला सांग सविस्तरपणे सांगितले आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नाविन्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज किंवा नाविन्यपूर्ण रेसिपीज आम्ही जेव्हा यूट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही. तर मग आता भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.